Hello friends, welcome back to my channel Korde family vlog.
I'm here.
आणि हो, तुम्ही ओळखता का ह्या मुलीला? हो, ही माझी स्नो आहे. बघा किती छान दिसत आहे. आणि स्नो बघा शूटसाठी आपलं पोझिशन घेत आहे. किती हुशार आहे स्नो बघा. स्वतःच हिला समजते रील बनवायची आहे तर गोल फिरलं पाहिजे, धावत आलं पाहिजे आणि काय काय समजते हिला. माझं हुशार बाळ. आणि इथे आला माझ्या महाकालीला राग, बघा कशी करत आहे. मम्माला रागवत आहे आणि म्हणताय काढू का काढू का ही नाकातली नथ, अशी म्हणत आहे. अशी आहे माझी महाकाली. आणि इथे स्नोची ॲक् ॲक्टिंग ॲक्टिंग तुम्ही बघू शकता. इथे तिने मोबाईलला झटका मारला, इथेच तिने दोन फेऱ्या वगैरे मारल्या आणि बघा आता माझ्याकडे येऊन हसत आहे. हिला किती समजते की अशी पण ॲक्टिंग केली पाहिजे. आणि स्नोच्या टंगला मी इथे कलर लावलेला होता, तर बघा कशी हिची टंग ही दाखवत आहे. मग नेक्स्ट डे गेलो आम्ही एका आंटीकडे कन्यापूजन करायला. आणि वंशूला खूप एक्साइटमेंट व्हिडिओमध्ये यायची, तर वंशूनी पहिलाच नंबर लावला. आणि इथे वंशूला आलता पण लावत होत्या आंटी, बघा बघा.
हा, आतमध्ये लावलं असतं, आतमध्ये ते पूर्ण ओलं ओलं होते ताई.
आणि ही आहे आमची ठमाबाई. बघा हिला नेहमी रडू येते, कारण हिचं फर्स्ट टाइम होतं ना, हिला वाटत होतं काय करते आणि काय नाही. तर बघा स्नो कशी रडत आहे. आणि ही बघा आमची छोटूशी कन्या शांततेने उभी राहून सगळं करू देत आहे. आणि इथे लावत होत्या ताई स्नोच्या पायाला आलथा, तर हिला इथेही रडायला येत होतं खूप, की हे रेड रेड काय लावत आहे काय लावत आहे म्हणून. बघा मी पकडून ठेवलं तेव्हा कुठेही चुपचाप होती, तरी रडतच होती बघा. आणि तिचं फर्स्ट टाइम असल्यामुळे होऊ शकते तिला रडायला येत असेल. नेक्स्ट टाइम बघू स्नो रडते की नाही.
आणि हिला रडता रडता थांबवणं, हिला बघणं, मला येत होता हिचा खूप वैताग, म्हणून मी असं करत होती. आणि बघा ताईंनी आता सगळ्यांना चुनरी वगैरे दिली. आणि ह्या मुली बघा जसं काही थंडी लागत आहे अशासारख्या छान पकडून होत्या की उडत आहे. आणि स्नोवा बघा सगळ्यांना बघत होती की कोण काय करताय, कोण काय करताय, कसं करत आहे, कोणाशी कोण बोलत आहे, असं सगळं बघत होती. आणि नेक्स्ट डे गेला आम्ही गरबाचं शूट थोडंसं. तर बघा ही गरबा खेळत आहे.
गोल गोल फिरणं.
स्नोला कशाचा वैताग नाही, पण ह्या केसांचा खूप वैताग येत होता, तर हिने काढून फेकले. आणि शेवटी पप्पांना व्हिडिओ कॉल केला. तर बघा पप्पांना ही गरबा करून दाखवत होती आणि पप्पांनाही खूप खुशी झाली की स्नो छान शूट करत आहे म्हणून. आणि पप्पांची ड्युटी होती. आणि इथे बघा हस म्हटलं तर जबरदस्ती जबरदस्ती ही हसत होती.
ठुमक ठुमक कर.
आणि इथे हिला शूट नव्हतं करायचं, तर ही मला लोकेशनला घेऊन जात होती बघा. आणि हिला बेडरूममध्ये शूट करायचं होतं, तर ही मला इथे घेऊन आली, बघू शकता.
माझ्याकडे बघ.
आणि हे काढून टाकलं तिने. आणि आता स्नो स्वतःच्या हाताने ट्राय करते बघा दूध वगैरे प्यायला, स्वतःच्याच हाताने हाताने खाते वगैरे. म्हणून म्हटलं हेही थोडंसं शूटमध्ये घ्यावं. तर बघा किती शहाणं बाळ झालं हे माझं.
हा,
आणि हिला मोबाईल म्हणता नाही येत, तर ही बघा काय म्हणते.
जोरात म्हण. मोबाईल. अच्छा, मम्मा काय दाखवत आहे? मोबाईल.
आणि आम्हीही घरीच असं कन्यापूजन केलं छोटंसं बघा. आणि ही तेव्हाही रडतच होती. अं, पप्पांनी हिची एंट्री केली तेव्हा बघा कशी रडत होती. अं, आणि हिला पाय धुवायला, आलथा लावायला, काय माहिती रडायलाच येते. आणि त्यानंतर वाटल्यास छान राहिली, पण काय माहिती हिला फर्स्ट टाईम असं काय वाटत होतं, तर ही नुसती रडतच होती. मग छान स्नोच्या पप्पांनी हिचे पाय धुतले, आलता लावला, त्याच्यानंतर तिला ओवाळलं, असं सगळं सगळे रिच्युअल्स वगैरे केले.
आणि नंतर बघा हिचं रडू पण गायब झालं, हिला रडायलाही आलं नाही आणि छान पप्पालाही टिक्का लावत होती.
इकडे बघ, रडते तर लागा.
आणि बघा किती शांत अशी बसलेली आहे. हिला फक्त प्रॉब्लेम त्याच गोष्टीचा आहे की माझ्या पायाला लावू नका. आणि बघा पप्पांना कशी आशीर्वाद देत होती माझी माताराणी. मग स्नोच्या पप्पांनी स्नोवाला जेवण वगैरे चारलं आणि नंतर मीही स्नोवाला ओवाळलं आणि आशीर्वाद घेतला.
एक मिनिट, एक मिनिट, मला आशीर्वाद दे.
आणि इथे बघा आम्ही दोघींनी आलता लावला होता पायाला. आणि नेक्स्ट डे गेलो मग आम्ही स्नोच्या बडे पप्पांकडे. तर ही बघा आमच्या घरची पूजा. आणि इथे सुरू होता आमच्या ताई लोकांचा स्वयंपाक.
नवरा ज्याने तिला रस्त्यावर आणलं, स्वतःच्या घरातून बाहेर काढून.
हा. गोळ्या नाही खाऊ. डॉक्टरला बोलावू का?
पूर्वी जेव्हा हिंदी फिल्म्स मध्ये हे असले सीन्स पाहायचो ना, तेव्हा मला हसू यायचं. मला वाटायचं की बाप असा कसा असू शकतो. जेव्हा स्वतः बापाच्या भूमिकेत आलो ना, तेव्हा कळलं की बापाला कसं वागावं लागतं. सही केल्या चेकवर, तुला हवी ती अमाऊंट टाक. माझ्या रमाला आयुष्यातून कायम सांगितलं.
ए मारू नाही ग.
मग आम्ही करून घेतल्या पोळ्या.
स्नो.
तर ही स्नो बघा, ही पण किती मोठी पोळी करत होती. आणि इथे पुन्हा डुगू बघा कसा छान ब्लॉग बनवत आहे काकूसारखा.
हाय गाइस, आपके कुछ एथलेटिक वीडियो थोड़ा
इथे आला स्नोच्या पप्पांचा फोन. हॅलो,
मैं गाइस ऐसे कूद करता हूँ पूर्ण करने बाय.
काऊन नाही?
हेलो गाइस, बुन्नी आपके कुछ चैनल में चैनल में आपके कुछ हो सकता है। चैनल में भूत की वीडियो, हॉरर भूत की वीडियो तब हो सकता है। हम्म पीछे से गुंडा गुंडा गुंडा। मेरी छोटी बहन है, इसका कुछ ऐसा नहीं हो सकता है। हम इसकी छोटी बहन है, बेटी भी तो के दाती हमको खूब मारती है।
अच्छा, ये तेरी छोटी बहन है और तेरे को खूब मारती है?
हाँ भाई, तो हमको ऐसा कुछ ऐसे मारती हो।
अच्छा, क्यों मारती है?
देते मैंने कुत्ता किया, देते मार देती। हेलो हेलो बोला ऐसी ट्रेनिंग करना तो ऊपर की बात है। बोला कोई बोला बोला ना बोला बोला ना बोला गुनी आ मैं थम नो नो नो
हो आहेच तर नाही वर.
मनी दी कुंदी
मनो नो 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 मनो नो नो मनो नो नो नो.
का आ का का
आणि इथे टॉर्टॉईज बघा, याला आवाज दिला की कसं मान वर करत आहे आणि पुन्हा आवाज काही आला की पटकन मान खाली करत आहे. आणि आमच्या भाऊला हा कुठेतरी मिळालेला टॉर्टॉईज आहे, तर यांनी घरी आणला. बघा किती छोटूसा आहे हा.
अरे रस्ते आले का काय करते?
इथे कन्यापूजनसाठी मुलींना बोलवायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही इथे आरती वगैरे करून घेतली सगळ्यांनी. स्नो बघा कशी टाळ्या वाजवत आहे छान.
नाच.
चांगलं ना, चांगलं येते.
शिवाची पकडून पण चार मुली आणल्या बरोबर. आणले तिने आणले.
आणि इथे सगळ्या मुली वगैरे आल्या आणि असं कन्यापूजन वगैरे छान झालं. बघा जेवण वगैरे आणि असं सगळं ज- पूजा सुरू होती. आणि नंतर जेवण झाल्यावर हे भावा बहिणींचं काहीतरी सुरू होतं बघा. इथे आले स्नोचे पप्पा. मग स्नोच्या पप्पांनी जेवण वगैरे केलं, फ्रेश झाले, जेवण वगैरे केलं आणि मग निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. तर स्नो बघा कशी बघत होती, तिलाही माहिती आहे आता मम्मी व्हिडिओ बनवते. तर बघा छान बघत होती स्नो. आणि आता मस्त वाऱ्याचा आनंद घेत घेत आम्ही निघालो घरी. तर बघा पूर्ण रस्ते असे सानसून झालेले होते, रात्र खूप झालेली होती. पण स्नोच्या पप्पांची ड्युटी असल्यामुळे आम्ही त्याच दिवशी निघून आलो. आणि आम्ही जिथे राहतो तिथेही बघा एक दुर्गादेवी बसलेली होती. आणि इथे उठल्याबरोबर स्नोला पाहिजे होते तिचे कन्यापूजनचे मिळालेले गिफ्ट्स.
पैसे पण आहे ठेवले आहे.
तर बघा ही बघत आहे कन्यापूजनचे गिफ्ट्स.
हम्म? स्नोचे पैसे देऊ? स्नोचे पैसे आहे ना, देते ना. हो, स्नोचच आहे. कोणी काय काय दिलं मला सांग बरं. हे कोणी दिलं? ते बँगल कोणी दिलं?
काकून दिलं. अच्छा, आणि इकडचं कोणी दिलं? हे कोणी दिलं? कोणी दिलं? हे हे बडे पप्पांनी दिलं, हे बडे मम्मीने दिलं, हे कोणी दिलं? हे काकूनी दिलं. आणि हे कोणी दिलं? आत्तूनी दिलं. मला हे आत्तूवाला खूप आवडलं. हम्म.
नेक्स्ट डे होता दसरा.
काय पाहिजे?
समोसा.
आणखी काय म्हणतो ती? झोपेतून उठल्यावर काहीतरी म्हणत होती ना तू?
चुला.
चिवडा. कोणता चिवडा?
चुला.
आ,
चुला.
कच्चा चिवडा. तर बघा, आता आम्ही झोपेतून उठलो आणि स्नोची उठल्या उठल्या फरमाईश की मला कच्चा चिवडा पाहिजे आहे. तर कच्चा चिवडासाठी तर आपल्याकडे सामान नाही, पण समोसा बनवायचा ट्राय करूया.
आणि इथे मम्मानी बनवले स्नोसाठी समोसे. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा आणि चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.